नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर स्टॉप झिरो झिरोवरती आपलं स्वागत आहे. पपई व्हायरसवरील रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपल्या बागेवरती थोडा रोगाचा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यासाठी आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या.
बागेची सेटिंग खूप छान झालेली आहे, माल पण एकदम क्वालिटी आहे, आपण समोर पाहू शकता.
पण मित्रांनो, कलिंगडाच्या बेडवरती हा प्लॉट लावला होता, म्हणजे याचं अंतर सहा बाय सहावरती आहे. पपई पण आपण सहा बाय सहावरती लावलेली आहे, परंतु पपई खूप जुळून आली आहे. आज जाण्यास पंप घेऊन फवारायला खूप त्रास होतो, त्यासाठी आपण आज ड्रोननी फवारणी करणार आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, पानं असं बोकडल्यासारखं होत आहे, वरील शेंडेकडली बाजू सुद्धा बोकडल्यासारखी होत आहे. खाली त्या फळाला भरपूर माल आहे, परंतु हे व्हायरसची लक्षणं आहेत. खोडांवरती सुद्धा तुम्हाला डाग दिसत असतील. तर मित्रांनो, आपल्याला वेळेत या गोष्टीची फवारणी केली पाहिजे. जर व्हायरसचं प्रमाण वाढलं तर पूर्ण बाग आपली वाया जाऊ शकते, त्यामुळे ह्याला वेळेत फवारणी घेणे गरजेचं आहे. आणि फवारणी कुठली घ्यायची हे पण खूप महत्त्वाचं आहे, परंतु महिन्यातून एकदा एक फवारणी घेत चला. आपण सर्वप्रथम पहिलं औषध घेतलं आहे एरेना गोल्ड. याचं प्रमाण आपण एकरासाठी चारशे ग्रॅम घेतलेलं आहे. व्हायरस नियंत्रणासाठी सगळ्यात जास्त प्रभावी ठरणारं एकमेव औषध एरेना गोल्ड आहे पपईच्या बागेमध्ये. दुसऱ्या आपण पाहू शकता, थोडं जवळ घेऊन बघा, सिम्बुश नावाचं एक औषध आहे सिजेंटा कंपनीचं, एक प्रभावी कीटकनाशक आहे. आपण एकराच्या बागेसाठी याचं प्रमाण दोनशे पन्नास एम एल घेतलेलं आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बुरशी प्लॉटवर येऊ शकते, म्हणून आपण जुबा गोल्ड म्हणून एक प्रभावी बुरशीनाशक घेतलेलं आहे. आपण बागेमध्ये बघू शकता, आज जाण्यास पंप घेऊन खूप त्रास होतो, अंतर खूप जवळ आहे, त्याच्यामुळे आपण ड्रोननी फवारणी करणार आहोत.
झोपून आशा चालत राहतो, काढून टाक भीती.